नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी MPSCमधील सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक, MPSCमधील भूगोलाचा सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक कंबाईनसाठी तसेच राज्यसेवेसाठी खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे नदी प्रणाली. हा टॉपिक मी कव्हर करणार आहे तुमच्यासाठी आणि कंप्लीट PYQs कंबाईनमध्ये जेवढे पण विचारले तेवढे मी डिटेल एक्सप्लेनेशन सकट तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर वाटत असेल इम्पॉर्टंट आहे तर तुम्ही एंडपर्यंत बघू शकता. आता मी काही सांगणार नाही, कारण तुमचे जे मी ॲनालिटिक्समध्ये बघतो तेव्हा कळतं मला की पहिले फक्त 1 ते 1.5 मिनटंच मुलं बघतायत आणि बाकी जे 99% मुलं आहेत ते सोडून देतात. का सोडून देतात? कारण त्यांचं फक्त एवढंच असतं की काय सांगलं आहे काय काय नाही, फक्त बघायचं एकदा आणि सोडून द्यायचं. पण त्यांना माहिती नाही ना पुढे काय इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, किती क्वेश्चन आहेत ते नाही माहिती. म्हणून तुम्ही एंडपर्यंत बघत जा आणि जे एंडपर्यंत बघतात ना त्यांचं सिलेक्शन खरं होणार आहे. तेच जे आहेत ते खरे विद्यार्थी आहेत, त्यांनाच खरं तर सिलेक्शन पाहिजे आहे. बाकी तर फक्त टाईमपासवालेच फॉर्म असतात. तुम्हाला माहिती आहे कंबाईनसाठी किती फॉर्म भरतात आणि किती पोस्ट निघालेले आहेत, तर त्यामुळेच त्याच्यावरूनच कळतं की मुलांचं किती कॉन्सन्ट्रेशन आहे MPSCमध्ये. तर ठीक आहे, आपण आता नदी प्रणाली या टॉपिकवरती शिकूया. हा कंप्लीट टॉपिक आपण इथे करणार आहोत. तर महाराष्ट्रातील नदी प्रणाली, महाराष्ट्रात कोकण प्रादेशिक विभागात मध्य कोकणामध्ये समाविष्ट असणारे वेगवेगळ्या खाडे दिले आहेत. तर त्या खाड्यामध्ये आणि नद्या याचा आपण आधी टेबल बघून घेऊया. हा टेबल खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही आधी स्क्रीनशॉट काढून घ्या ह्या टेबलचा. हां, तर इथे मी आधी सांगतो, पालघर आणि ठाणे मुंबई इथे जे उत्तर कोकण आहे तिथलं आपल्याला जर बघायचं झालं तर तानसा वैतरणामध्ये डहाणू खाडी आहे, तसेच तानसा वैतरणा दातीवरी आहे ते पालघरमध्ये आहे, उल्हास आहे ते वसईमध्ये आहे, उल्हास ठाणेमध्ये पण आहे, दहिसर मनोरी, खाड्यांचे नाव लक्षात ठेवा ठाणे. तसेच ओशिवारा आहे ते मालाड आहे, मारवे मोरवे म्हणतात त्याला, आणि मिठी जी आहे ते माहीममध्ये. तसेच मध्य कोकणात जर आपण गेलं, पाताळगंगा आहे पनवेल, अंबी पाताळगंगा धर्मदर, नंतर कुंडलिका आहे रोहा, काळ, राजापुरी, सावित्री, बानकोट आणि भाजरा जे केळेशी जी आहे. नंतर विशिष्ट नदी आपण जर दक्षिण कोकणात गेलो, विशिष्ट नदी दाभोळ आहे, शास्त्री आहे, जयगड, काजळी आहे, भाटे. आता तुम्ही प्रत्येक हा टेबल मी वाचत बसणार नाही, आता वाचण्यात उगाचच टाईम नाही घालायचा आपण. तुम्ही इथे बघू शकता काय काय इम्पॉर्टंट मी वाचलेले आहेत आणि जे बाकीचे आहेत ते पण तुम्ही एकदा तुमच्या डोळ्याखालून घालून घ्या. आता आपण पुढे जाऊया. खालीपैकी कोणता पर्याय हा गोदावरी नदीच्या पर्याय हा गोदावरी नदीच्या उपनद्याच्या लांबीनुसार क्रम, आपल्याला लक्षात ठेवायचं लांबीनुसार विचारले इथे. तर गोदावरी नदीच्या आधी उपनद्या माहीत पाहिजेत आपल्याला. तर आपण जर लांबीनुसार बघितलं तर प्राणहिता सर्वात छोटी येते, नंतर प्रवरा येते, नंतर वर्धा येते, नंतर मांजरा येते. आणि इतर जे त्यांची लांबी जर बघितली आपण, पैनगंगा किती मोठी आहे, नंतर आहे सिंदफणा आहे ती 122 किलोमीटर आहे, कांदवा आहे 74, दारणा आहे, शिवना आहे, तावरजरा आहे, तसेच मन्याड आहे, लेंडी आहे, जसे वैनगंगा आहे. पुढे आपण बघतोय तापी खोऱ्यातील नद्यांचे खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे लक्षात ठेवायचं आपल्याला तापी नदीचा. तापी नदी आता कुठे उगम पावते ते खाली तुम्ही कमेंट करून सांगा, तापी नदी कुठे उगम पावते.
आता मी जे बोलतोय कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा, ते ह्याच्यासाठी बोलतोय की तुम्ही जर कमेंट कराल ना तुम्हाला ते लक्षात राहील ॲटलिस्ट, आणि तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असेल एक्झॅक्ट जर क्वेश्चन पडला MPSCमध्ये तुमच्या योगायोगाने तर तुम्हाला ते लगेच क्लिक होणार आहे. म्हणून मी बोलतोय कमेंट करून सांगा की तापी नदीचं उगमस्थान काय आहे. उजव्या तीरावरती चंद्रभागा आहे, भुलेश्वरी आहे आणि वान आहे, गोमाई आहे. डाव्या तीरावरती कापरा आहे, काटेपूर्णा आहे, नळगंगा आहे, वानूर आहे, गिरणा आहे, पाझरा आहे आणि बुराई आहे. तापी नदीच्या खोऱ्यांचा नद्याचा क्रम जर बघितला उत्तर ते दक्षिण गोमती, बुराई, पाझरा, बोरी आणि गिरणा. लक्षात ठेवण्याची ट्रिक दिलेली आहे बघा त्यांनी एकदा, गो आई पाच योगी. आणि हे बुक जे आहे ते लोकसेवा पब्लिकेशनचं आहे, हप्पा हातनुरे सरांचं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. बट या ज्या PDF आहे हे नाही भेटणार आहे तुम्हाला तिथे, बट बाकीचे अपडेट्स वगैरे ते सगळे भेटतील तुम्हाला तिथे. आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जे जाताना आपण जर बघितलं गोमती आहे, बोरी आहे, गिरणा आहे, वाघूर आहे, पूर्णा आहे, काटेपूर्णा आहे आणि चंद्रभागा आहे. तापी नदीच्या खोऱ्यातील काही महत्त्वाची धरणं आहेत. हतनूर, तापी, जळगाव इथे, चनकापूर, गिरणा, नाशिक, अनेर धरण अनेर धुळेमध्ये आहे, सुसरी जे गोमती नंदुरबार येथे आहे. आता दोन विधान दिलेत. सातमाळा अजंठा डोंगररांगामुळे गोदावरी नदीचे खोरे हे तापी नदीच्या खोऱ्यापासून वेगळे होते, बरोबर आहे का सांगा. गोदावरी नदीचे खोरे व भीमा नदीचे खोरे हे शंभू महादेव डोंगररांगामुळे अलग झालेले आहे. सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा आणि तापी, लक्षात ठेवा, नर्मदा तापी सातपुडा पर्वतरांग, सातमाळा पर्वतरांग तापी गोदावरी, सातमाळा अजिंठा पर्वतरांगा हे कशामुळे डिवाइड होतात? तापी आणि गोदावरीमुळे. तसेच खोरी वेगळे होतात. तसेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगरामुळे कोणाची खोरी वेगळे होतात? गोदावरी आणि भीमाची. हरिश्चंद्र बालाघाट गोदावरी आणि भीमाची, शंभू महादेव डोंगररांग भीमा आणि कृष्णाची. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठी नदीखोरी कुठली आहे? मोठी नदीखोरी गोदावरी आहे. आणि जर पूर्ण भारतातील जर आपण सर्वात मोठी नदीखोरी जर म्हटलं तर कोणाचं येईल? तुम्ही कमेंट करून सांगा. महाराष्ट्रात पुन्हा प्रवेश करणाऱ्या तीन नद्या आहेत, गोदावरी आहे, मांजरा आहे आणि तापी. म्हणजे रिटर्न परत एकदा एकदा प्रवेश करतात. खोऱ्याचे क्षेत्रफळाचा क्रम जर बघितला, गंगा आहे, गोदावरी आहे, कृष्णा आहे, महानदी आहे, कावेरी आहे, तापी आहे. जर तुम्हाला तुमचं लक्ष असेल तर मी ते आन्सर पण सांगितलं आहे दुसरा जो क्वेश्चन विचारला त्याचा. गोदावरीचे खोरे महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचे खोरे आहे. महाराष्ट्रात 49% भाग व्याप्त, तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे खोरे आहे. दक्षिणेतील सर्वात मोठे खोरे आहे, 10% क्षेत्र व्याप्त. जर लांबीनुसार आपण जर क्षेत्र बघितलं, क्षेत्रानुसार आता हे जर बघितलं आपण लांबीनुसार तर गोदावरी पहिले ते नंतर भीमा, नंतर कृष्णा आहे, नंतर तापी आहे, नंतर कोकण नद्या, नर्मदा आहेत. आता जर क्षेत्रानुसार आपण बघितलं तर गोदावरी भीमा सेमच आहेत आधी, म्हणजे पहिले जो दोन क्रम आहेत, पण तिसऱ्या क्रमांकावरती तापी नदी आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि पाचव्या क्रमांकावरती जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघितलं तर कृष्णा आहे, पण इथे तिसऱ्या क्रमांकावरती लांबीनुसार जर बघितलं तर तिसऱ्या क्रमांकावरती कृष्णा होती, हे महत्त्वाचं आहे इथे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? खचदरीतून वाहते. आता इथे बघा, खचदरी तुम्हाला माहिती आहे उगमस्थान काय? आपण जर तापी नदीचं बघितलं, तापी नर्मदा हे आहेत खचदरीतून वाहणाऱ्या नद्या. तापी नदी जे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे, हे लक्षात ठेवा. हिला खानदेशीची कन्या असे म्हणतात.
उत्तर अस्तंबा डोंगर तर दक्षिणेला गाळणा डोंगर यांच्यामध्ये 40 किलोमीटर रुंद असे खोरे आहे. खोरे सुपीक आणि गाळाच्या मृदेने होते. संगमस्थान काय काय? तापी, बुराई, शिंदखेडा येथे. तापी पूर्णा जे आहे चांदेगाव आहे, चांगदेव आहे. पूर्णा चंद्रभागा रामतीर्थ येथे आहे. तापी गोमती प्रकाशा शहादा येथे आहे. आता कुठले शहर, कुठल्या काठावरील शहरं बसलेले आहेत वेगवेगळे. तापी सागरखेडा आहे, भुसावळ आहे, पांझरा आहे, धुळे, मोरा आहे, अकोला आणि तितूर आहे, चाळीसगाव. बाकी तुम्ही एकदा बघून घ्या. आता इथे काय विचारलं आहे, मुख्य नद्या आणि त्यांच्या उपनद्या. हे एकदम बेसिक क्वेश्चन आहे. हे ॲटलिस्ट एक जरी तुम्हाला जोडी माहीत असेल तर क्वेश्चन सुटून जाईल तुमचा. तर आपण वरच आधी बघितलं गोदावरी आणि तापी नदीच्या आपण उपनद्या बघितलेल्या आहेत. तर एकदा बघून घ्या तरी पण खाली तापी नदीच्या मेन उपनद्या भुलेश्वरी आहे, नळगंगा आहे, गिरणा आहे, पूर्णा आहे, अनेर आहे, बरोबर. आता गोदावरीचं जर बघितलं मांजरा आहे, वर्धा आहे, वैनगंगा, पैनगंगा. आता प्राणहिता कोणाला म्हणतात? प्राणहिता की तीन नद्याचं वेगवेगळं असं म्हणलेलं मिश्रण आहे, तर त्या तीन नद्यांचे कमेंट करून नाव सांगा. आता आपण इथे बघूया गोदावरी नदीच्या उपनदी मांजरा, वर्धा, वैनगंगा, पैनगंगा, प्रवरा. दारणा आहे, प्राणहिता आहे, इंद्रावती आहे, ह्या लक्षात ठेवा. नंतर भीमा नदीचं आपण बघितलं इंद्रायणी आहे. इंद्रायणी आणि इंद्रावती वेगळे आहेत, लक्षात ठेवा, क्वेश्चनमध्ये पडू शकतं. इंद्रायणी ही गोदावरी नदीची उपनदी आहे, लगेच तुमचा क्वेश्चन चुकणार आहे कारण ही भीमाची उपनदी आहे. इंद्रावती जी आहे ती गोदावरीची आहे. मुळा मुठा, नंतर नीरा, नंतर घोड, सीना हे जे आहे डाव्या तीरावरती आहेत. कृष्णा नदी जर बघितलं आपण कोयना लक्षात ठेवा, पंचगंगा, दूधगंगा, वैनगंगा आणि येरळा डाव्या तीराने. खालीपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही आहे? तेरणा आहे, प्रवरा आहे, मांजरा आहे आणि भातसा. भातसा जी पश्चिम वाहिनी नदी आहे भातसा, आणि कोकणातील नदी आहे. जर आपल्याला विचारले गोदावरी नदी, तर गोदावरी नदी कुठे येते? पूर्व भागात येते. तर गोदावरी नदीचे प्रमुख खोरे, तर खोऱ्यांची 8 खोऱ्यांची उपखोरे आहेत, म्हणजे गोदावरीचे खोऱ्यांची 8 उपखोरे आहेत. गोदावरीचे मुख्य खोरे, गोदावरीचे पूर्णा खोरे, मांजरा खोरे, पैनगंगा खोरे, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती. तर उल्हास नदी जी आहे, उल्हास नदी राजगड, राजमाता, माचाची टेकड्या येथे उत्तर भागात आहे. उपनद्या पेंच आहे, बाटवी आहे, भातसा आहे, काळू आहे, पोशीर आहे. उल्हास नदीचे क्षेत्र हे 55% आहे. आता काही काही वेळेस माझं प्रोनाऊन्सिएशन चुकतं आहे तर त्याबद्दल सॉरी, आणि तुम्ही एकदा समोर पण दिलेलं आहे, तुम्ही एकदा बघू शकता ते. गोदावरीचे मुख्य खोऱ्याअंतर्गत प्रवरा आहे, बोर आहे, सिंदफणा आहे, बिंदुसरा आहे, शिवना आहे, कांदवा या नद्या आहेत. प्रवरा व मुळा या नदीचा संयोगाने प्रवास नेवासे येथे वसलेला आहे. प्रवरा व मुळा नदीचं नेवासे येथे वसलेले आहे. तरी यातील मांजरा खोऱ्याच्या अंतर्गत तेरणा नदी ते मांजरा नदीचा उगम बीड येथील पाटोदा पठारावरती बीड होते तो. आता जे मांजरा नदी आहे ते लातूरमधून पण वाहते आणि तिचा उगम जे आहे ते बीड येथील पाटोदा पठारावरून होतं. खोऱ्याअंतर्गत नद्या कुठल्या आहेत? मांजरा आहे, तावरजा आहे, तेरणा आहे, गिरणी आहे, लेंडी आहे, मन्याड आहे. बीड जिल्ह्यातील दक्षिण सरहद मांजरा नदी निर्माण करते. आंबेजोगाईजवळ मांजरा नदीच्या काही फाट्या नदीचौर्य वान नदीने केलेल्या आहेत. आता इथे 3 स्टेटमेंट दिले आहेत वेगवेगळे. उत्तर महाराष्ट्रातील तापी नदीच्या खोऱ्यात उत्तराची दिशा पूर्वेकडे आहे.
वर्धा, वैनगंगा नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार हा दक्षिणेकडे आहे. उरलेल्या पठारांशी नद्यांची व्यापलेली क्षेत्राचा उत्तर पूर्वेकडे आहे. नदी ज्या दिशेने वाहते त्याच दिशेने उतार असणार, कारण आता पाण्याचा उतार हे तर सिंपल आहे. तापी नदी ही पश्चिमेकडे वाहते जाते म्हणजे उताराची दिशा ही पश्चिमेकडे असणार. तसेच जर वर्धा आणि वैनगंगा जर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतात म्हणजे पर्याय बी बरोबर आहे. आता हे तुम्हाला एलिमिनेशन टेक्निक किंवा लॉजिकने सोडवता येतं क्वेश्चन. पठारावरील गोदावरी आहे, कृष्णा आहे, भीमा आहे, कावेरी आहे, या पूर्ववाहिनी नद्या आहेत, त्यामुळे पूर्वेकडे बरोबर आहे. खालीपैकी कोणत्या वर्धा नदीची उपनदी नाही? वर्धा नदी आपण ही पण चांगली प्रकारे बघितली. गोदावरीच्या नदीखोऱ्यापैकी वर्धाचे एक खोरं आहे. वर्धा नदी मध्य प्रदेशातील बैतूल जिल्हा येथे उगम पावते. जामखेड सातपुडा पर्वतरांगेत उगम पावते, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील वर्धा, अमरावती, पुढे यवतमाळ असेही वाहत जाते. दक्षिण उत्तर पण 455 किलोमीटर एवढ्या लांबीचा महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी मोठी नदी आहे. तसेच उजव्या तीरावरती वेमला आहे, निर्गुंडा आहे. डाव्या तीरावरती कार, बोर, नंद, इरई, वेन्ना. कोकण विभागातील उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहताना असं क्रम लावायचं आपल्याला, उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहताना. महाराष्ट्रातील प्राकृतिक भूगोल येथे आपण जर बघितले तर ते उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम दिलेला आहे. वैतरणा नदी ठाण्यातून वाहते आणि या नदीवरती दातेरी ही खाडी आहे. दातेरी खाडी लक्षात ठेवा, महत्त्वाची आहे. बाणकोटची खाडी सावित्री नदीवरती असून नदी एक रायगड जिल्ह्यात आहे. उल्हास ही वसईची खाडी आहे आणि विशिष्ट दाभोळीची खाडी आहे. आता मी काय म्हणतोय की तुम्हाला वाटत असेल की फक्त वाचून दाखवते, आता इथे जे फॅक्ट्स आहेत तेच सांगणार आहेत. आता नदीचे बद्दल मी आता काय फिजिक काही कन्सेप्ट वगैरे तर नाही आहे तिथे, आता हे जे आहे ते आहेच, फॅक्ट आहे ते, तर तेच इथे दिलेले आहेत. आता इथे काय विचारलं, नदी आणि संगम दिलेले आहेत. प्रवरा आणि मुळा नेवासे येथे संगम होतो. कृष्णा आणि भीमा यांचं रायपूरजवळील कुरुडकुड्डी कर्नाटक येथे आहे. कृष्णा आणि वेन्ना माहुली, कृष्णा कोयना कराड, भीमा सीना कुडल आणि भीमा मुळा मुठा रांजणगाव पुणे येथे आहे. आपण गोदावरी प्रवराचं बोललं तर टोके येथे आहे अहमदनगर, आणि तापी गोमाई जर बघितलं प्रकाश येथे आहे. पूर्णा तापी तर श्री क्षेत्र चांगदेव येथे आहे. आता हे महत्त्वाचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, राज्यसेवेमध्ये पण खूप वेळा आलं आहे हा जो फ्लो चार्ट आहे. नर्मदा आणि तापी सातपुड्याने वेगळा होतो. तापी आणि गोदावरी सातमाळा अजिंठा डोंगररांगांमुळे वेगळा होतो. गोदावरी आणि भीमा हरिश्चंद्र बालाघाटमुळे वेगळा होतो. तसेच भीमा आणि कृष्णा नदी जे आहे ते शंभू महादेव डोंगररांगामुळे वेगळे होते, लक्षात ठेवा. कृष्णा भीमा शंभू महादेव डोंगररांग, भीमा गोदावरी हरिश्चंद्र बालाघाट, गोदावरी तापी सातमाळा अजिंठा डोंगररांग आणि नर्मदा आणि तापी जर बघितलं तर सातपुडा आहे. तर हे लक्षातच ठेवा काही करून. आता मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारलेला, त्याचा आन्सर इथेच दिलं आहे बघा. वर्धा वैनगंगा पेनगंगा यांचा एकत्रित प्रवास प्राणहिता असे म्हणतात. प्राणहिताला तेलंगणा व महाराष्ट्राची 177 लांबीची सीमा निर्माण करते. आता इथे खाडी आणि नद्या दिल्यात, खाड्या पण आपण बघणार आहोत वेगवेगळ्या. महाराष्ट्रातील प्राकृतिक भूगोलात आपण खाड्या बघितल्यात वेगवेगळ्या. तर आता काजवे जैतापूर, तर काजळी भाटे हा फरक लक्षात ठेवून हा प्रश्न सोडवायचा आहे. आता इथे ऑप्शन काय दिलेत त्यांनी, तर मनोराचा आहे दहिसर, मनोरीचा आहे दहिसर, दहिसर मुंबईमधलं हे स्थान दिलेलं आहे त्यांनी. तसेच भाटे आहे जे काजळी इथे आहे. तसेच जैतापूर जे आहे ते जैतापूर जे त्यांनी म्हणलेलं आहे ते काजवी इथे आहे आणि धर्मतर आहे, धर्मतर ते पाताळगंगा इथे आहे. तर नंतर जोड्या लावायचे नदी आणि उपनदी, हे पहिला पण एकदा क्वेश्चन येऊन गेला तुमचा. आता मांजरा नदीबाबत पण आपण बघितलं पहिलं. आता जर आपण इथेच जर रिवाईज करायचं म्हणलं तर तापी नदीचं त्यांनी दिलेलं आहे अनेर, अनेर जी आहे उपनदी आहे. तसेच मांजरा नदीची कुठली आहे उपनदी, ही एक तावजर आहे. तसेच प्रवरा जर बघितलं आपण, प्रवरामध्ये दिलेलं आहे त्यांनी मुळा आणि भीमा नदीची उपनदी कुठली आहे घोड. नदी खोऱ्याबद्दल दिलेलं आहे मध्य प्रदेशातील बैतूल जिल्हा, इथेच आपल्याला कळून जातं वर्धा नदीबद्दल बोललेलं आहे त्यांनी, कारण आपण पहिला हा क्वेश्चन सॉल्व्ह केला आहे मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात. तर लांबी किती आहे 455 किलोमीटर लांबी आहे. मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे वर्धा. तसेच उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. उपनद्या कुठले कुठले आहेत, वेमला आहे, विदर्भ आहे, निर्गुंडा आहे, निरगुडा मिळतात. तसेच डावे तीराला कार, बोर, नंद, इरी हे आहेत. आणि प्राणहिता तुम्हाला माहिती आहे तीन नदीचा संगम. वर्धा आणि वैनगंगा यांचं खोरं कोळशाच्या साठीसाठी महत्त्वाचं आहे आणि पैनगंगा ही वर्ध्याची उपनदी आहे. तापी खोऱ्याचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? तापी खोऱ्याचं हवामान विचारले त्यांनी, तर हा पठारी भाग किनारीपट्टीस जवळ असल्यामुळे येथील हवामान दमट आहे. आता जर खालीपैकी कुठली तापी नदीची उपनदी नाही विचारले, उपनदी दक्षिण पूर्णा जी आहे अजंठा डोंगररांगेत होते आणि डाव्यासाठी खैरणा आहे. दुधना ही गोदावरीची उपनदी असून दक्षिण पूर्णा अजंठा डोंगरातून पावते. या दक्षिण पूर्णाच्या उजव्या तीराने मिळणारी उपनदी ही दुधना आहे. आणि दक्षिण पूर्णाचं उगमस्थान आपण बघितलं, उजव्या तीराला दुधना हे आहे उजव्या तीराहून. उत्तर पूर्णा आणि तापीचा संगम श्री क्षेत्र चांगदेव, हे आपण पहिलं पण बघितलं, चांगदेव देवांचं जे श्री क्षेत्र आहे तिथे पूर्णा आणि तापी इथे संगम होतो. पूर्णा आणि तापी नदींचा संगम होतो. तापीबाबत जर आपण बघितलं, मध्य प्रदेश सातपुडा पर्वतरांगेच्या मुलताई भागात, आता जे आपण पहिलं बघितलं तिथं ते पण मध्य प्रदेशात होतं वर्धाचं उगमस्थान. एकूण लांबी 724 किलोमीटर आहे, बट महाराष्ट्रात 208 किलोमीटर आहे. आणि एकूण क्षेत्र 65,000 आहे. उपनद्या जर बघितलं आपण, डाव्या तीराला काटेपूर्णा आहे, नळगंगा आहे, उजव्या तीराला चंद्रभागा आहे, भुलेश्वरी आहे. तर तापी पूर्णा येथे गोमाई आहे, पांझरा आहे. तापी क्षेत्र जर बघितलं आपण, गळीतून वाहते, खजदरीतून. मध्य प्रदेशातील वऱ्हाणपूर खिंडीच्या महाराष्ट्राजवळ जिल्ह्यात रावेर शहराजवळ तापी नदी पुन्हा प्रवेश करते. नंदुरबार जिल्ह्यात प्रकाशे शहराची थोड्या पश्चिमेस गुजरातमध्ये प्रवेश करतो. खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? कोल्हापूर नदी जे राहतात त्यांना माहिती आहे पंचगंगा नदी ही कृष्णाची उपनदी आहे. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखतात. कुंभी, कासरी, तुळशी, भोगवती आणि सरस्वती या 5 नद्यांचा संगम आहे. यातील सरस्वती ही गुप्त नदी आहे, हे महत्त्वाचं आहे. कुंभी, कासरी, तुळशी आणि भोगवती, कुंभी, कासरी, तुळशी, भोगवती आणि सरस्वती. तुळशी, कासरी, तुळशी, कुंभी आणि भोगवती ह्या नद्या लक्षात ठेवायच्या आहेत. आणि हे पंचगंगा म्हणतात आणि यातली सरस्वती जी आहे गुप्त नदी आहे. कृष्णेच्या उजव्या तीरावरून वाहते, बरोबर लक्षात ठेवा, उजव्या तीराची प्रमुख नदी आहे. उगमस्थान कुठे? कोल्हापूर येथील जिल्ह्यातील दूधगंगा डोंगररांगेत भोगवतीचा उगम आहे. तसेच पुढे चिखली इथे कुंभी, कासरी, तुळशी या नदीच्या उगमात येऊन मिळतात. प्रयाग या ठिकाणापासून पंचगंगा या नावाची ओळख होते.
हे 83 किलोमीटर लांबीची आहे. पंचगंगेचा मूळ प्रवाह असलेली भोगावती नदी राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी जे लक्ष्मीसागर जलाशय ते बांधलं. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा. पंचगंगेच्या मूळ प्रवाहाला असलेला भोगवती नदीवरती राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी हे धरण बांधलं. तर पंचगंगा आणि कृष्णाचा संगम नरसिंहवाडी येथे होतो. नरसिंहवाडी, पंचगंगा आणि कृष्णा लक्षात ठेवा, जे जागृत देवस्थान पण आहे, खूप जण जातात तिथे. कोकणाची उत्तर आणि दक्षिण सीमा जर अनुक्रमे यांनी निश्चित केलेली आहे. कुठल्या कुठल्या खोऱ्यांनी, तर इथे जर आपण खोरे बघितलं तर तिथे दमनगंगा आहे आणि ते तरेखोल आहे, तरेखोल जे नदी पर्वत आहे. महाराष्ट्रातील खालीपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? आपण आत्ताच बघितलं वैनगंगा जी आहे ती उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते, गोदावरीची उपनदी आहे. आणि जर आपण मेकल पर्वतातील मैकल पर्वत हे लक्षात ठेवायचं आहे वैनगंगासाठी. लांबी आहे 295 किलोमीटर महाराष्ट्रातील, उत्तर दक्षिण वाहते, उपनदी आहे कान्हा पेंच, तर सगळ्याच नका लक्षात ठेवू. चंद्रपूर, गडचिरोली चंद्रपूर उत्तर दक्षिण वैनगंगामुळे निर्माण होतो. विदर्भ, वर्धा, वैनगंगा, पैनगंगा या नद्या मिळून प्राणहिता म्हणतात. प्राणहिताचं तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी. आणि कोळशाचे साठे आहेत. प्राणहिता महाराष्ट्र आणि तेलंगणात सुमारे 117 किलोमीटर लांबीची सरहद्द तयार करतात. गोदावरी नदीचा वृद्धगंगा असे का म्हणतात? गोदावरी नदीला वृद्धगंगा. अनेक तीर्थक्षेत्र आहेत म्हणून या नदीला दक्षिण गंगासुद्धा म्हणतात. आणि तसेच पठारावरती म्हणजे पूर्वेच्या गोंडवाना भागातील हे नदी असल्या कारणाने वृद्धगंगा असे सुद्धा म्हणतात. सहस्त्र धबधबा वैनगंगा नदीवरती आहे. आणि जे सहस्त्रकुंड धबधबा आहे ते नांदेडमध्ये पैनगंगा नदीवरती. लक्षात ठेवा, हे वाचा, वैनगंगा दिले का पैनगंगा दिले की वर्धा दिले. सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीवरती आहे. वणी हे जे गाव आहे ते निरुडा नदीवरती वसलेलं आहे. आता ते काठावरती वसलेले शहर आहेत आणि नदी दिलेले आहेत, तर ते एकदा स्वतःहून बघून घ्या. आता मी काही महत्त्वाचे सांगतो. पंढरपूर भीमा इथे भीमा नदीवरती आहे. तसेच जेजुरी कर्णा इथे आहे. तसेच दापोली इथे जोग आहे नदी. वणी इथे निरगुडा आहे. तसेच चंद्रपूर ते इरई आहे. नंतर आपण जर बघितलं सिंदखेडा तर बुराई आहे. मोरणा इथे अकोला आहे. जर उत्तरेकडून दक्षिणेकडे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांचा क्रम आपण जर बघितला तर इथे काय दिलं आहे, रायगड उत्तरेकडून दक्षिण जर बघितलं पाताळगंगा, भोगवती, कुंडलिका आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा उत्तरेकडून दक्षिण क्रम बघितला सावित्री, भाजरा आहे, जोग आहे, विशिष्ट आहे, शास्त्री, काजळी आणि काजवी आहे. खालीपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे व सोलापूर आणि व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील नैसर्गिक सीमा आहेत? नैसर्गिक सीमा कुठली नदी? भीमा नदी. भीमा नदी पुण्यामध्येच आहे. भीमाशंकर इथे उगमस्थान आहे त्याचं. भीमाशंकर ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तिथे शेकरू जे आपलं महाराष्ट्राचं आहे ते भेटतं. नंतर लांबी किती 451 आहे, क्षेत्रफळ 46,000 आहे. आणि जर विस्तार बघितला पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, अहमदनगर, सांगली इथपर्यंत आहे. उपनगर बघितला वेळघोड, सीना, सीना लक्षात ठेवा डाव्या बाजूने, उजव्या बाजूने मुळा, मुठा, नीरा, मान, इंद्रायणी या नद्या आहेत.
इंद्रायणी आणि इंद्रावणी यातली फरक सांगा मला काय? इंद्रायणी आणि इंद्रावणी मी आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं. कुरगुड्डी येथे कृष्णा आणि भीमा यांचा संगम होतो. सीना ही भीमेस डाव्या तीराने मिळते. तसेच सीना नदीचा उगम हा अहमदनगर जिल्ह्यात होतो. तिचा उपनद्या भोगवती व बोर आहेत. उजनी धरणातून मराठवाड्याला ते जर माहितीच आहे 25 TMC पाणी देण्यात येतं. 2016मध्ये मुळा आणि मुठा नदीवरती शुद्धीकरण केंद्राचं पर्यावरण मंत्रालयाने जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन जायका ते करार केला होता. कोणती नदी ही अरबी समुद्रात मिळते? आता तुम्हाला माहिती आहे पश्चिम वाहिनी नदी बघायची आपल्या. तापी नदी जी आहे पश्चिम वाहिनी सर्वात लांब नदी आहे आणि बाकी सगळे ते पूर्ववाहिनी नदी आहेत. कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी नाही म्हणले नाही. उल्हास आहे, उल्हासनगर ते आपल्याला माहिती आहे. उल्हास, वैतरणा, कुंडलिका आणि वरीलपैकी एक नाही. कुंडलिका या तिन्ही नद्या कोकण आहेत तर पश्चिम वाहिनी. ते थोडंसं कुंडलिका आपण वाचत नाही तर ते थोडंसं तुम्हाला ट्रिकी जाईल. सर्वात लांब वैतरणा, नंतर उल्हास नदी येते. उल्हास नदी रायगडमध्ये आहे. पेच आहे, बारवाय, काळू, भातसा उपनद्या आहेत, लक्षात ठेवा. आणि विशिष्ट नदी जी आहे त्याला जगबुडी उपनदी आहे आणि शास्त्री जी आहे त्याला बाव आहे. आता आपण पुढे बघूया. खालीपैकी गोदावरी कोणती उपनदी नाही? गोदावरीची उपनदी त्यांनी विचारले. इंद्रावती आहे, प्रवरा आहे, इंद्रायणी जी आहे भीमा नदी जी आहे तुम्हाला मी म्हटलं होतं इंद्रायणी, नंतर दुधना. तर इंद्रायणी जे आहे ते उपनदी नाही गोदावरीची. तसेच गोदावरी नदी जी आहे त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी डोंगरात उगम पावते. गोमुखातून दक्षिण गंगा जी आहे वाहते. एकूण लांबी आहे 1465 किलोमीटर इतकी. नंतर 1450 किमी आयोगाचे आन्सर आहे. एकूण क्षेत्रफळ 313 आहे. संपूर्ण गोदावरीचे खोऱ्यात महाराष्ट्रात 49% क्षेत्र व्यापलेले आहे. उपनद्या जर आपण बघितलं तर दक्षिणेकडे दारणा आहे, प्रवरा आहे, मुळा आहे, बोर आहे, सिंदफणा आहे, बिंदुसरा आहे. आणि डाव्या म्हणजे उत्तरेकडून जर बघितलं तर दक्षिण पूर्णा आणि प्राणहिता आहे. लक्षातच ठेवा काही करून. तर प्रवरा व मुळा नदीचा संयुक्त प्रवाह नेवासे येथे वसलेला आहे आणि या दोन्ही नद्या गोदावरीच मिळतात. उपनदी लक्षात ठेवा, पूर्णा आहे, मांजरा नदी आहे. आणि जर आपण बघितलं पूर्णपणे गोदावरी नदीच्या खोऱ्यात समाविष्ट असलेले जिल्हे कुठले? जालना आहे, परभणी आहे, हिंगोली, नांदेड, लातूर. लक्षात ठेवतो ही नाल जाप गोदावरी नदीचे खोऱ्यात असलेले लातूर पण आहे, नांदेड पण आहे, हिंगोली पण आहे, परभणी पण आहे, जालना पण आहे. गोदावरी व तिच्या उपनद्यांचा संगम गोदावरी प्रवरा टोके येथे आहे आणि गोदावरी व प्राणहिता सिरोचा. पैनगंगा नदी आहे ती अजंठा डोंगर रांग येथे वाहते. बुलढाणा रांग. लांबी किती आहे? 495 किलोमीटर. उजव्या तीरावरती कथायू आहे, डाव्या तीरास पूस अडाणी येथे आहे. आणि नंतर आपण पुढे बघतोय वर्धा नदी. वर्धा नदी सातपुडा रांग बैतूल जिल्ह्यात. वर्धा नदीचा जो उगम आहे तो सातपुडा रांगेत बैतूल जिल्ह्यात येथे होतो, अमरावतीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये. मार्ग आहे वर्धा अमरावती. पुढे यवतमाळ जिल्ह्यात याची पूर्ण पूर्ण सरहद होते. तसेच लांबी आहे 455 किलोमीटर. महाराष्ट्रात अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात सीमेवरून ही नदी वाहते.
उजव्या जर तीराला बघितलं आपण, उपनद्या कुठल्या आहेत? पैनगंगा आहे, रामगंगा आहे. पैनगंगा ही वर्ध्याची उपनदी आहे. तर डाव्या तीरावरती कारभोर, नंदरुई. वैनगंगा जर आपण बघितलं, मैकाल पर्वतरांग मध्य प्रदेश येथे आहे. सेवनी जिल्ह्यातील दरसा टेकडेजवळ बाकल येथे उगम पावते. तसेच 295 किलोमीटर लांबीचे महाराष्ट्रात आहे. ही उत्तर दक्षिण नदी आहे. तसेच उपनद्या कान्हा, पेंच, वाघ, अंधारी, सूर, गाढवी, बाथोडी ते तेरणी येथे आहे. ते प्राणहिताचं तुम्हाला सांगितलं. कोळशांचा साठा जास्त आहे. प्राणहिताची जी लांबी आहे ती 117 किलोमीटरची सरहद तयार करते. इंद्रावती नदी जर आपण बघितलं, इंद्रावती नदी ही ओडिसा राज्यात कालहंडी जिल्ह्यात उगम पावते व पुढे छत्तीसगड जाऊन महाराष्ट्रात मिळते. उपनद्या अकेनार, डोंगरी, कोठारी इथे आहे. गोदावरीच्या खोऱ्यात जसजसे पूर्वेकडे जावे तसतसे तिचा विस्तार कमी कमी होत जातो. महाराष्ट्रातील खालीपैकी कोणती नदी ही पश्चिमवाहिनी नदी नाही? पश्चिमवाहिनी नदी जी भीमा आहे ती पश्चिमवाहिनी नदी नाही आहे. भीमा ही पूर्ववाहिनी नदी असून ती बंगालच्या उपसागराला कृष्णा नदी इथे जाऊन भेटते. विशिष्ट आहे, तापी आहे, उल्हास आहे. उल्हास तर आपण बघितली होती, तापी पण बघितली होती. आता विशिष्टमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं, बट जर तुम्ही एकदा वाचलं असेल तुमच्या लक्षात येईल. नदी आणि उगमस्थान दिलेले आहे. ॲटलिस्ट दोन नदीची आपल्याला पक्की माहिती आहे. भीमाचं भीमाशंकर आहे, गोदावरीचं त्र्यंबकेश्वर आहे. तर झालं आपलं आन्सर निघतं इथेच. कृष्णाचं काय येईल मग? कृष्णा नदीचं येईल महाबळेश्वर आणि नंतर पूर्णा नदीचं येईल गाविलगड. आता पूर्णा आणि कृष्णाचं, पूर्णाचं जे गाविलगड लक्षातच ठेवा आणि कृष्णाचं महाबळेश्वर हे ते स्थान दिलेलं आहे त्यांनी. तसे तापी नदीचं मुलताई मध्य प्रदेश, उल्हासचे रामगाजी टेकड्या. आणि नंतर आपण जर बघितलं उपनद्या जर बघितल्या, पूर्णा अजंठा डोंगररांगात उगमस्थान आहे. नंतर मांजराचं आहे पाटोदा पठार बीड येथे. तसेच पैनगंगा नदी मराठवाड्यातील अजिंठा टेकड्या. वर्धाचं इथे वर्धा बैतूल जिल्हा, बैतूलमध्ये मध्य प्रदेश. वैनगंगा आहे मैकाल पर्वतरांग भाकल. इंद्रावती दंडकारण्य ओडिसा. भीमा नदीच्या उपनद्या कुठल्या? सीना अहमदनगर येथे. वेळा नदी धाकले सह्याद्रीचा झुळका. तसेच घोड नदी आहे सह्याद्री पर्वतावरती आणि नीरा आहे भोर तालुक्यात. कृष्णा नदीच्या उपनद्या कुठल्या? येरणा आणि कोयना. कोयना आहे महाबळेश्वर आणि तसेच सातारा खाचवट वजूरतून वाहते. तापी नदीची मुख्य उपनदी पूर्णा, तापीची पूर्णा असं लक्षात ठेवा. उगमस्थान गाविलगडच्या टेकड्यात उत्तराच्या साईडला. महाराष्ट्र नदी प्रणालीबाबत कोणते विधान चूक आहे? तीन विधान दिलेत. गोदावरी नदी सुमारे अर्धे क्षेत्र वापरते, बरोबर आहे. उत्तरेकडील मोठ्या दोन नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावतात, उत्तरेकडील मोठ्या दोन नद्या हे पण बरोबर आहे. आणि नंतर परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या आहे पश्चिम वाहिनी नदी, बरोबर आहे. आता तापी आणि नर्मदा हे दोन्ही पश्चिम वाहिनी नदी आहेत आणि मध्य प्रदेशात उगम पावणारे तापी जे मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात आहे. तसेच आपण जर बघितलं नर्मदा आहे मध्य प्रदेशातील अमरकंटक या ठिकाणी. गोदावरीचं जर खोरं बघितलं 49% आहे, भीमा कृष्णा 22%, तापी पूर्णा जे आहे 16% आणि कोकणातील पश्चिम वाहिनी नदी आहे 10%, नर्मदा नदी आहे 5%, 0.5.
महाराष्ट्राच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा विविध नद्यांची खोरे पार करतो आणि त्याचा क्रम दिलेला आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना तर तापी नदीचा विस्तार आपण माहिती आहे, गोमती आहे, बुराई आहे, पाझरी आहे, बोरा आहे आणि गिरणा आहे. आणि जर पुढे पूर्वेकडून पश्चिमेकडे जर गेलो, गोमती, पाझरा, गिरणा आणि पूर्णा. भीमा जी आहे ते कुकडी आहे, घोड आहे, मुळा आहे, नीरा आहे. कृष्णा जी आहे उत्तर दक्षिण जर बघितलं, वेणा आहे, कोयना आहे, वारणा आहे, पंचगंगा आहे, दुधना आहे, घटप्रभा आहे. आणि गोदावरी आहे पूर्व पश्चिम जर बघितले, कादवा आहे, प्रवरा, मांजरा, पैनगंगा वगैरे. डॅश ही वर्धाची उपनदी आहे. तर पैनगंगा ही वर्धेची उपनदी आहे. पैनगंगा, वैनगंगा आणि पेनगंगा जे आहेत ते प्राणहिता बनवतात. खालीपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी नाही आहे? आपण क्वेश्चन येऊन गेला एकदा. तर कोयना जी आहे पश्चिम वाहिनी नाही आहे, ती शास्त्री पण आहे, तानसा पण आहे आणि वैतरणा पण आहे. तर उपनद्या जी दिले, सह्याद्री पर्वतरांगेचे महाबळेश्वर या ठिकाणी उत्पन्न झालेल्या कोयना नदीचा महाराष्ट्रातील भाग्यरेषा म्हणून ओळखले जाते कोयना नदी. महाबळेश्वर इथे लक्षात ठेवा. आणि तसेच 119 किलोमीटर लांबी आहे. कोयना आणि कृष्णा प्रतिसंगम कराड येथे होतो. कोयना ही महाराष्ट्रातील कोयना नदीवरती सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे. महत्त्वाची माहिती, एक्झॅक्ट माहिती लक्षात ठेवा. 75% क्षेत्र वाहिलेले आहे पूर्ववाहिनी नद्यांनी. रांजणखळणे प्रसिद्ध आहे, जे निघोज या हे ठिकाण आहे आणि पारनेर तालुक्यात आहे. रांजण खळण्यासाठी प्रसिद्ध निघोज. दक्षिणेकडून उत्तरेकडे नद्यांचा क्रम जर बघितला आपण, दक्षिणेकडून उत्तरेकडे वरून खाली, खालून वरी जर बघितला तर वारणा आहे, कृष्णा आहे, नीरा आहे आणि भीमा आहे. पवना ही मूळ नदीची उपनदी आहे, मुळा नदीची. नंतर येळणार नदीच्या खोऱ्यात जलसिंचन प्रकल्प, वेगवेगळे प्रकल्प दिले. भागुची वाडी आहे, मायणी आहे, वरुज आहे. तरंगघरची चुंबतारा महाराष्ट्रातील हरिहरेश्वर याच्या किनाऱ्यावरती आढळते. छोटा नागपूरचा प्रकल्प औद्योगिक प्रदेशासाठी महाराष्ट्राचा हूर म्हणून ओळखतात. महाराष्ट्रात पुन्हा प्रवेश करणाऱ्या तीन नद्या आहेत, गोदावरी, मांजरा, तापी, लक्षातच ठेवा. वरसगाव वीर बाजी पालसकर. नंतर जायकवाडी नाथसागर, हे पक्का लक्षात ठेवा, जायकवाडी नाथसागर. तर पानशेत ते तानाजी सागर. नंतर हतनूर प्रकल्प जो लक्षात आहे मुक्ताई सागरमध्ये. कोयना जो आहे शिवसागर आहे, भाटघर आहे येसाजी कंक, विष्णुपुरी आहे शंकर सागर आणि उजनी आहे यशवंत सागर. तर गोदावरी, भीमा आणि नंतर कृष्णा, नंतर तापी लांबीनुसार. आणि जर आपण ह्याच्यानुसार क्षेत्रानुसार बघितलं, गोदावरी, भीमा, तापी, कोकण नद्या आणि कृष्णा. येथे फक्त कृष्णा आणि तापी याच्यात फरक आहे. तर कृष्णाची जास्त लांबी आहे, बट तापीचं क्षेत्र जास्त आहे. तर इथेच आपलं हा म्हणजे नदी प्रणाली हा टॉपिक संपत आहे. आतापर्यंत जेवढे पण क्वेश्चन विचारले नदी प्रणालीवरती तेवढे आपण सगळे कव्हर करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. कंबाईनमध्ये जेवढे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते सगळे इथे कव्हर झालेले आहेत. आणि नद्या पण तुम्हाला माहिती आहेत कुठल्या नद्या आहेत. भीमा नदी आहे, गोदावरी नदी आहे, वैतरणा आहे, वर्धा आहे, तापी नदी आणि नर्मदा नदी. या इम्पॉर्टंट नद्या आहेत, एक्झॅक्ट माहिती पाहिजे. आणि मांजरा एक नदी आहे. या नद्या जर 4-5 नद्या जरी तोंडपाठ असतील तर तुमचं कंबाईन निघून जाईल, राज्यसेवेचे टेन्शन जाईल, 1-2 क्वेश्चन तर आरामात टॅकल होतील. तर इथेच माझे क्वेश्चन हे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.